करावी, कांद्याला हमीभाव द्यावा, कांद्याची निर्यात चालू ठेवावी अशी.
माननीय सदस्य श्री भास्कर भगरे जी.
धन्यवाद मॅडम. माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये, विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये पाच मे पासून सातत्याने नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडला आणि त्यामुळे उन्हाळ कांदा भिजला, खराब झाला. कांद्याला भाव मिळेल अशी आशा होती, परंतु आजपर्यंत कुठलाही बाजार भाव त्या कांद्याला मिळाला नाही. त्याचप्रमाणे द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं, परंतु सततच्या पावसामुळे जी द्राक्षाची काडी तयार होण्यासाठी पुरेसा सूर्यप्रकाश पाहिजे होता, खतं मिळाली नाही. त्याचबरोबर बागेत सततचं पाणी राहिल्यामुळे मुळकूज झाली, बुरशीचा प्रादुर्भाव वाढला आणि त्यामुळे काडी परिपक्व झाली नाही. त्याचा परिणाम यावर्षी नाशिक जिल्ह्यातील जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के द्राक्ष बागा ह्या फेल गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांचा पूर्ण हंगाम वाया गेला. शेतकरी त्यामुळे प्रचंड कर्जबाजारी झाला. बागेला उभं करण्यासाठी लाखो रुपये खर्च येतात. दरवर्षी हेक्टरी पाच ते सहा लाख रुपये खर्च येतो आणि राज्य सरकारने अतिशय तुटपुंजी मदत केलेली आहे. माझी विनंती आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला की केंद्र सरकारने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना एक विशेष पॅकेज या निमित्ताने मदत करावी, कांद्याला हमीभाव द्यावा, कांद्याची निर्यात चालू ठेवावी अशी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
सभापती महोदय, अ, महाराष्ट्रामध्ये प्रचंड पावसामुळे जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्या अनुषंगानं केंद्र सरकारनं महाराष्ट्र राज्याला काय मदत केली ह्याच्या बाबतीत मी दोन डिसेंबरला तारांकित प्रश्न विचारला होता आणि तो प्रश्न विचारल्याच्या नंतर त्या प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये माननीय गृह राज्यमंत्री यांनी उत्तर दिले. मी थोडंसं कोट करतो. वर्ष दो हज़ार पच्चीस के दौरान आई बाढ़ के मद्देनजर राज्य के प्रभावित क्षेत्रों का दौरा कर नुकसान का मौके पर आकलन करने हेतु सोलह दस दो हज़ार पच्चीस को एक I M C T का गठन किया गया है. I M C T ने तीन ग्यारह दो हज़ार पच्चीस से पाँच ग्यारह दो हज़ार पच्चीस तक प्रभावित क्षेत्रों का दौरा किया है. इस मंत्रालय को महाराष्ट्र राज्य सरकार से कोई औपचारिक ज्ञापन प्राप्त नहीं हुआ है, ऐसा उत्तर में माननीय मंत्री जी ने कहा है. उसके बाद कल खुद कृषि मंत्री जी ने भी कहा है कि महाराष्ट्र सरकार से कोई ज्ञापन, कोई प्रस्ताव आया नहीं है. माननीय अध्यक्ष जी, मेरा मेरा सिर्फ इतना इतना अनुरोध है कि हम यहाँ सदस्य प्रश्न पूछते हैं, मंत्री जी हमको उत्तर देते हैं.
माननीय सदस्य, आप रखिए, मांग रखिए.
अगर वो वो जवाब अगर झूठे आ रहे होंगे, गलत आ रहे हैं, तो ये हमारा प्रिविलेज बनता है.
माननीय सदस्य सुश्री कंगना रनौत जी.
हमारे अधिकारों का संरक्षण.
सभापति महोदय, तो घाट की कहावतें थी, उत्तम खेती मध्यम बान, निशित चाकरी भीख निदान। आज उत्तर प्रदेश में सबसे ज्यादा धान का किसान परेशान है। मान्यवर, धान हमारे उत्तर प्रदेश में बड़ी तादाद पर इस बार अच्छी वर्षा की वजह से हुआ है।
महोदया, सरकार ने एम एस पी घोषित की है तेईस सौ उनहत्तर रुपया और बाजार में बिक रहा है सोलह सत्रह अठारह सौ रुपया कुंटल। मानवर खाद के लिए लाठी खाता रहा, खाद में इतनी परेशानी हुई उत्तर प्रदेश के अंदर कि उनको बेइज्जत होना पड़ा। भरे पानी में वो धान लगाते हैं। हमारी बेटियां, हमारी बहनें धान लगा के कितनी मेहनत के साथ धान पैदा करती है, लेकिन उनको सरकार न्यूनतम समर्थन मूल्य, मिनिमम सपोर्ट प्राइस नहीं दे पा रही।
धन्यवाद माननीय सदस्य.
इससे बड़ा दुर्भाग्य क्या हो सकता है?
माननीय सदस्य श्री बी मेहताब जी.
महोदय, मेरी मांग है आपके माध्यम से कि उनको मिनिमम सपोर्ट प्राइस भारत सरकार दिलाए और नहीं तो सरकार से जाए।
धन्यवाद, धन्यवाद. माननीय.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागील दोन ते तीन दिवसापासून लोकसभेचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील खासदार भास्कर भगरे, ओमराजे निंबाळकर व शोभा बच्चाव यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमक झाले. त्यामध्ये अमोल कोल्हे हे सुद्धा सध्या आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, सध्या कांद्याला हमी भाव तर सोडा, पण कांद्याचा जो खर्च आहे तोही सध्या निघत नाही असं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सध्या कांद्याचा जो केलेला खर्च आहे तो सुद्धा सध्या निघणं अवघड झालेला आहे आणि शेतकरी हवालदिल आहे. शेतकरी जगणं मुश्किल झाले असं भास्कर भगरे यांनी सुद्धा प्रश्न मांडला. पण मित्रांनो, खरंच का हो शेतकऱ्यांची सध्या ही अशी अवस्था आहे का? हो, बरोबर आहे. कारण जे खासदार आहेत महाराष्ट्रातील त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडला की सध्या अतिवृष्टी ही भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये झाली, त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि मेमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचं नुकसान झालं. पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना सरकारने कुठल्याही प्रकारे राज्य सरकारने दिलासा दिला नाही, तर केंद्र सरकारने दिलासा द्यावा व कांद्याला हमीभाव द्यावा किंवा जे निर्वा निर्यात जे आहे ते कायम सुरू खुली करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विशेष असं पॅकेज द्यावं जे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा उपयोगी पडेल. पण मित्रांनो, ओमराजे निंबाळकर यांनी अतिवृष्टीचा झालेला मुद्दा म्हणजेच के राज्य सरकारने केंद्र सरकारकडे केलेली मागणी याबद्दलसुद्धा ओमराजे निंबाळकर यांनी प्रश्न उपस्थित केला. पण जे बाहेरच्या राज्यातील जे खासदार आहेत यांनीसुद्धा शेतकऱ्यांसाठी मागणी केली. जर केंद्र सरकार जर शेतकऱ्यांना हमीभाव दे देऊ शकत नाही, जे त्यांचं धान कोणतं तरी पीक आहे, साळी म्हटलं जातं, भात म्हटलं जातं, तर या पिकाला हमीभाव देऊ शकत नाही, तर सरकारने हे सरकार जे आहे ते सोडून द्यावं, देऊ जर हमीभाव देऊ शकत नाही तर. आणि मिनिमम प प्राईज म्हणजेच हमीभाव जर देऊ शकत नाही तर सरकारने सोडावे सरकार, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
पण मित्रांनो, सध्या कांद्याची बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर खूपच बेकार पाहायला मिळते आहे. ते म्हणजे नवीन कांदा सध्या मार्केटमध्ये येत असला तरी सात ते आठ रुपये एवढाच भाव मिळतो आहे. त्यामुळे सध्या शेतकरी जे आहे तो खूपच हवालदिल झालेला असं पाहायला मिळतं आहे. शेतकरी मित्रांनो, आणखीन लोकसभेचं हिवाळी अधिवेशन आणखीन सुरू आहे. यामध्ये आणखीन काही खासदार जर आक्रमक झाले, जे असतील सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील किंवा शोभा बच्चाव, भास्कर भगरे यासारखे जर नेत्यांनी जर लोकसभेमध्ये आणखीन कांदा भावाविषयी, निर्यातीविषयी किंवा नाफेडविषयी जर प्रश्न विचारणा केला किंवा आक्रमक झाले तर नाफेडचा जो सध्या कांदा मार्केटमध्ये विकला जातो आहे सात ते आठ रुपयाने, त्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव जो आहे तो पडलेला आहे. हा जर विषय लोकसभेमध्ये मांडला तर यावरती नक्कीच सरकारसुद्धा विचार करेल असं वाटतं. कारण नाफेडच्या कांद्यामुळे सध्या मार्केट जे आहे ते खूपच कमी झालेलं आहे. मागील आठवड्यामध्ये बाजारात थोडी सुधारणा पाहायला मिळत होती, पण पुन्हा मागील दोन ते तीन दिवसापासून मार्केटमध्ये घसरण पाहायला मिळते आहे. कारण नाफेडने जो बंपर स्टॉक आहे बाहेर काढल्यामुळे दोन ते तीन दिवसापासून मार्केटमध्ये घसरणच पाहायला मिळते आहे. मागील आठवड्यामध्ये बाजारभाव चांगला दोन हजार अडीच हजार रुपयेपर्यंत लाल नवीन कांद्याला मिळत होता आणि जुन्या कांद्यालासुद्धा अडीच हजार रुपयाच्या वरती तीन हजारपर्यंत भाव मिळत होता. पण ज्यावेळेस नाफेडने कांदा बाहेर काढण्यास सुरुवात केली ते म्हणजे बेंगलोर, अहमदाबाद, मुंबई, चेन्नई जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, दिल्ली यासारख्या ठिकाणी, अहमदाबाद यासारख्या ठिकाणी कांदा बाहेर काढला आणि त्यानंतर मार्केट पुन्हा रिवर्स आलेलं आहे. दोन ते तीन दिवसापासून पाहतोय आपण मार्केट दोन हजार रुपयाच्या आत आलेलं आहे. कारण नाफेडचा कांदा आठ ते नऊ रुपये किलोने विकला जातो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव सध्या खूपच कमी झालेला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, यामध्ये सहभाग आहे तो म्हणजे सरकारचाच आहे, जे जे की नाफेडने जो बंपर स्टॉक केलेला आहे तो बाहेर काढल्यामुळे बाजारामध्ये सध्या घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, ही माहिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.